नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार नमूद कर्मचाऱ्यांच्या वेतन तसेच पगारामध्ये वाढ करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर पगारवाढ दिनांक एक मे दोन हजार पंचवीसपासून लागू करण्याचे निर्देश सदर शासन निर्णयानुसार देण्यात आलेले आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सदर शासन निर्णयानुसार राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक तसेच कनिष्ठ महाविद्यालयामध्ये घड्याळी तासिका तत्वावर कार्यरत शिक्षकांच्या मानधनामध्ये वाढ करण्यास मान्यता देण्यात आली आहे. यानुसार उच्च माध्यमिक तसेच कनिष्ठ महाविद्यालयामध्ये पूर्वीच्या दरानुसार प्रति तास एकशे पन्नास रुपये इतके मानधन देण्यात येत होते. आता सुधारित दरानुसार प्रति तास तीनशे रुपये इतके मानधन वाढवण्यात आले आहे. त्याचबरोबर माध्यमिक स्तरामध्ये कार्यरत असणारे घड्याळी तासिका तत्वावरील शिक्षकांना पूर्वीच्या दरानुसार प्रति तास एकशे वीस रुपये इतके मानधन देण्यात येत होते. आता सुधारित दरानुसार दोनशे पन्नास रुपये प्रति तास इतके मानधन देण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदरचे सुधारित दर हे दिनांक एक मे दोन हजार पंचवीसपासून लागू करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे.